जिथे समाज अनेकदा दुर्लक्ष करतो, तिथे सेवा आणि संघर्षाने आपलं स्थान निर्माण करणाऱ्या महिलांचा आणि तृतीयपंथी समुदायाचा सन्मान करत शामनगरचा राजा सार्वजनिक श्री गणेशोत्सव मंडळाने नवा विचार पुढे नेलाय. स्वीकार, आदर आणि समतेचा हा क्षण प्रत्येकाच्या मनाला स्पर्श करून गेला. शामनगरचा राजा सार्वजनिक श्री गणेशोत्सव मंडळ यांच्या वतीने काल नऊ सप्टेंबर रोजी सायंकाळी ठीक आठ वाजता एका प्रेरणादायी सोहळ्यात तृतीयपंथीयांसह अंगणवाडी सेविका, आरोग्य सेविका आणि आशा वर्कर यांचा विशेष सन्मान करण्यात आला. समाजात अनेक अडथळे पार करत शिक्षण, आरोग्य आणि सेवा क्षेत्रात योगदान देणाऱ्या या महिलांचा आणि तृतीयपंथी समुदायाचा गौरव करत मंडळाने आरतीचा मान प्रदान केला. हे फक्त एका कार्यक्रमाचा भाग नाही, तर स्वीकार आणि आत्मसन्मानाचा जाहीर संदेश आहे. ज्यांनी आपल्या संघर्षातून समाजाला सेवा दिली, ज्या हातांनी अनेक अडथळ्यांवर मात केली, त्यांना आज मान आणि आदर मिळाला, अशा भावना प्रत्येकाच्या मनात होत्या. टाळ्यांच्या कडकडाटात या सेवाभावी कार्यकर्त्यांनी मान स्वीकारला आणि समाजाला प्रेरणा दिली की सेवा कोणत्याही लिंगावर किंवा ओळखीवर अवलंबून नसते. अंगणवाडी सेविका ज्या लहान मुलांना शिक्षणाचा पाया घालतात, आरोग्य सेविका आणि आशा वर्कर ज्या गावोगावी आरोग्य सेवा पोहोचवतात आणि तृतीयपंथी जे संघर्षातून नवी दिशा निर्माण करत आहेत, त्यांच्या योगदानाला आज समाजाने मानाचा मुजरा केला. शामनगरचा राजा दरवर्षी विविध क्षेत्रातील कार्यकर्त्यांना पुढे आणून समाजात समतेचा आणि सहकार्याचा संदेश देतो. आजचा हा सोहळा समाजाला नवा दृष्टिकोन आणि प्रेरणा देणारा ठरला.